मंत्री गुलाबराव पाटील हे जळगावच्या दौऱ्यावर पोहोचलेत. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच ते जळगावच्या दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान माध्यमांशी बातचीत करताना आणि कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी म्हटलंय की मिळेल त्या खात्याचं आपण काम करू, आपला कोणताही विशिष्ट हट्ट किंवा आग्रह नाही, लोकांसाठी काम करायचं एवढं नक्की असं त्यांनी म्हटलंय. मतदारसंघातल्या लोकांच्या गाठीभेटी घेणं हे गुलाबराव पाटील यांनी सुरू केलं आहे.
अ, सर्व मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी आणि खाते वाटपासाठी या ठिकाणी सर्व मंत्री या ठिकाणी अ, दाखल झाल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील हे जळगाव त्यांच्या पार्टी निवासस्थानी आहे. आपल्यासोबत स्वतः गुलाबराव पाटील आहेत, अ, ज्यांनी पाच वर्ष पाणीपुरवठा मंत्री सत्ता भोगली. भाऊ, भाऊ अ, आता यंदा कोणती का कोणतं खातं मिळण्याची अपेक्षा तुम्हाला वाटते, कुठलं मंत्रिपद पाहिजे?
जे खातं मिळेल ते खात्याचं काम करू. शेवटी अपेक्षा कुठलीच नाही आहे. जे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीची जबाबदारी टाकतील त्या जबाबदारीला निश्चितपणाने न्याय देण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, मात्र मागील काही काळामध्ये पाणीपुरवठा मंत्रिपद तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळलंय. तुम्ही काही तुमची मागणी केली का, नेमकी पाणीपुरवठा खातं मिळावं किंवा कोणतं खातं मिळावं?
कुठलंच खातं मिळावं अशी मागणी केलेली नाही आहे आणि जे मिळेल ते स्वीकारायचं आणि काम करायचं.
अ, भाऊ, दुसरा एक प्रश्न आहे की गुलाबराव देवकरांना अजित पवार गटामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश नाकारलेला आहे, ते भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. अ, तुम्ही त्यांच्यासोबत काम कराल का पुढील भविष्यात?
ते कोणत्याही पक्षात गेले तरी त्यांचा भ्रष्टाचार एवढ्या पंधरा दिवसामध्ये काढायला सुरुवात मी करणार आहे. जो पक्ष घेईल तो पक्ष उलट त्यांना घेऊन बदनाम होणार आहे. यांचे बँकेमध्ये घेतलेले पैसे, यांनी पतसंस्थेचे बुडवलेले पैसे, यांनी नकली जे कार्यक्रम केलेले आहे ते आता बाहेर येतील. त्यामुळे मला तरी असं वाटतं की कोणत्याच पक्षाने त्यांना घेऊ नये आणि घेतलं तर ते बुमरँग त्याच पक्षावर येईल.
अ, तर हे होते मंत्री गुलाबराव पाटील की त्यांनी सांगितलं की कोणत्याही पक्षात जर गुलाबराव देवकरांना घेतलं तर मी पंधरा दिवसात त्यांचा भ्रष्टाचार संपूर्ण बाहेर काढेल आणि अ, बुमरँग होईल असं मत या ठिकाणी मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.